लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
SS building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirtode. Phone number 8208573475. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. महाराष्ट्र राज्य व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुबनी या मंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बांधकाम कामगार, मजूर यांच्या लोकहिताच्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. आचारसंहिता नंतर 4 महिने पोर्टल व वेबसाईट पूर्णपणे बंद होती. कामगाराला नोंदणी, विविध कल्याणकारी योजनांचे अर्ज भरता येत नव्हते. यासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाने व संस्थापक अध्यक्ष मा. संदीप पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील पहिलं आंदोलन सांगली कामगार आयुक्त कार्यालयावरती चिरण्या
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आहे आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
पुढे. जय हिंद, जय कामगार. आज खऱ्या अर्थानं कामगारांच्या संघर्षाला यश आलं असं म्हणावं लागेल. गेले 4-5 ते महिने झाले कामगारांचे विविध योजनेचे पोर्टल बंद होतं आणि बंद असताना कामगारांना त्यांची नोंदणी करता येत नव्हती, शिष्यवृत्तीचे अर्ज भरता येत नव्हते, मैताचे अर्ज भरता येत नव्हते, घरकुलचा प्रॉब्लेम होता. आणि गेले 4 ते 5 ते 6 महिने झालं हे पोर्टल बंद असल्यामुळं कामगारांना त्रास होत होता. आणि शासनानं जी सेतू केंद्र काढल्यात त्या सेतू केंद्रावरती पहाटे 5 वाजता, 6 वाजता रात्री अपरात्री महिलांना यावं लागत होतं. त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा निर्माण झाला होता. याचीच खऱ्या अर्थानं आम्ही सगळे ह्या प्रकाराची दखल घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघानं पहिलं आंदोलन काढलं आणि पहिल्या आंदोलनाची ठिणगी महाराष्ट्रभर पडली आणि मग कामगार मंत्री, कामगार सचिव, आयुक्तांना जाग आली आणि जाग आल्यानंतर खडकडून जागे झाले आणि आज रात्री पहाटे 12 वाजता रात्री हे पोर्टल पुन्हा चालू झालं. म्हणजे कामगारांचे हक्क अधिकार पुन्हा आम्हाला मिळाले. त्याबद्दल मी कामगार मंत्री असतील, मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचं मी आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं कामगारांचा हा विजय आहे असं एवढंच मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय कामगार.